आतापर्यंत राज्यातील दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेतील तब्बल सोळा लाख अर्जांची छाननी होणार असल्याची माहिती समोर येत असून ही छाननी नेमकी का केली जाणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. ladki bahin yojana ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, अशा एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये सरकारकडून जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली असून जुलैपासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे एकूण पाच हप्ते लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. पण डिसेंबरचा हप्ता जमा होण्याआधीच लाडकी बहीण योजनेतील सोळा लाख अर्जांची छाननी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आचारसंहितेच्या आधी सोळा लाख अर्जांची छाननी बाकी होती, ती आता पूर्ण केली जाणार असल्याची माहिती आहे. या सोळा लाख अर्जांपैकी पात्र अपात्र महिला ठरवून लाभ दिला जाणार आहे. निवडणूक काळात प्रशासन व्यस्त असल्याने या सोळा लाख अर्जांची छाननी बाकी होती, त्यामुळे त्यांना लाभ मिळाला नव्हता. आता या सर्व अर्जांची छाननी करून या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितले होते की सध्या तरी कोणत्याही जुन्या अर्जांची छाननी होणार नाही. तसेच महिलांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. या योजनेसंदर्भात कोणत्याही लेखी पद्धतीच्या सूचना, कोणतेही आदेश, शासन निर्णय, निकष बदल विभागाने काढलेले नाहीत. या योजनेच्या काही लाभार्थी महिलांच्या अर्जाबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारींबाबत संबंधित विभाग निर्णय घेईल, पण सध्या तरी अर्जांच्या छाननीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या मी त्या विभागाची मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कुठलाही निर्णय घेतला नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.